Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Nanded Waghala शहर महानगरपालिकेच्या 81 नगरसेवकांची आज मतमोजणी झाली असून आज सायंकाळपर्यंत अजून अधिकृत जरी झालं नसलं तर आमच्या काउंटिंगनुसार, आमच्या एका जुळवणीनुसार 81 मत आम्ही जे पाहिले झालेले आहेत ते असे आहेत: बीजेपी 45, काँग्रेस 10, वंचित बहुजन आघाडी 5, शिवसेना शिंदे गट 4, MIM 14, अपक्ष 1 आणि अजित पवार गट 2, राष्ट्रवादी असे एकूण 81 नगरसेवकाची तर उमेदवारी जाहीर झालेली आहे. हे सगळे निवडीस पात्र आहेत. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.